शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. समशेरपूरला आलेलो आहे, श्री किशोर उगले या यांच्याकडे आलेलो आहे, यांच्या वाटाणा प्लॉटमध्ये आलेलो आहे. यायचं जे कारण आहे, यांना आपलं पहिलं एक ड्रिंचिंग दिलं होतं आपण सुपर पी Trainer आणि Rhizomaxxx. आपण आता ही सरी ब बघितली, या अकरावी सरी यांनी खास सोडून दिली होती की ह्या सरीला आपण द्यायचं नाही आहे आपल्याला रिझल्ट बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता ही जी एक सरी आहे हिला पहिलं ड्रिंचिंग जे आहे Trainer, Rhizomaxx आणि सुपर पीचं दिलेलं नाही आहे. इथलं तुम्ही याची कॅनोपी आणि फुलकळी किती लागली आणि फुटवे किती तुम्हाला बघायला मिळेल. हे याला दिलेलं नाही आहे. त्या उलट ज्या सरीला दिलं आहे तुम्ही बघू शकता रिझल्ट अतिशय जबरदस्त मिळालेले आहेत. कॅनोपी वाढलेली आहे, फुलांची संख्या, फुटवे, पानांची साईज सर्व काही वाढलेलं दिसतंय. अतिशय बेस्ट असे रिझल्ट मिळालेले आहे. उगले साहेब, काय होणार तुम्ही, तुम्हाला फरक जाणवला की नाही?
हो, फरक शंभर
Agrisol ची खतं वापरल्यामुळे फायदा झाला काय तर?
फायदा.
अकरावी सरी जिला दिलेलं नव्हतं तिच्यात आणि ज्या या दिलेलं होतं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत ह्या प्लॉटला फक्त एकच ड्रेंचिंग झालेलं आहे, सुपर पी Trainer आणि Rhizomaxx. त्या व्यतिरिक्त म्हणजे कालच झाली असेल ना, बारा एकसष्ट बारा एकसष्ट काल झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढ्या दिवसात म्हणजे हा जवळजवळ दीड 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 महिन्याचा प्लॉट आहे.
दीड महिने
दीड महिन्याच्या प्लॉटला तुम्ही बघू शकता बेस्ट असे रिझल्ट फक्त एकाच ड्रेंचिंगमध्ये सुपर पी Trainer आणि Rhizomaxx. तुम्हाला पण सगळ्यांना विनंती आहे, पहिलं drenching super P Trainer Rhizomaxx करच, रिझल्ट डोळ्याच्या समोर आहे. उगले साहेब, तुम्हाला चांगलं वाटलं, एकदम रिझल्ट चांगले आहेत Agrisol चे.
रिझल्ट एकदम सुपर मिळाले.
यांना आपण पुढचं जे ड्रेंचिंग जे आता देतोय, कारण फुलकळीला आहे वाटाणा, यांना पुष्पके आणि Trainer आणि त्यासोबत बोरॉन देतोय, ज्यामुळे जास्तीत जास्त फुलधारणा होईल, पण पानांच्या खरखरीतपणा वाढेल, ज्यामुळे बुरशीना बुरशीचा जो आहे प्रादुर्भाव कमी होईल आणि शेंग लांबून जास्तीत जास्त दाणे भरतील. याच्यासाठी आपण यांना पुष्पके आणि Trainer देतोय. धन्यवाद.